बोरगाव ग्रामपंचायतीचा अनागोंदी कारभार चव्हाट्यावर, लोकहिंदचा स्पेशल रिपोर्ट. धाराशिव तालुक्यातील बोरगाव राजे येथील नागरिकांच्या नशिबी जीवनाचा शेवटचा प्रवास खडतर असणार आहे. दहन शेडला प्लास्टर न करताच रंग थोपून काम पूर्ण झाल्याचे दाखवत तसेच निकृष्ट दर्जाचे पेवर ब्लॉक बसवून एक नव्हे दोन नव्हे तब्बल आठ लाख रुपयांचा निधी घोटाळा करण्याचा प्रकार समोर आला आहे. ही बाब जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर मैनाक घोष यांच्याकडे तक्रारीची तयारी सुरू करण्यात आली आहे. याबाबत आमचे प्रतिनिधी प्रशांत गुंडाळ यांनी दिलेली माहिती अशी की दहनभूमी शेड बांधकामासाठी शासनाच्या वतीने आठ लाख रुपयाचा निधी मंजूर झाला असून हे काम ग्रामपंचायतच्या पुढाकारातून केले जात आहे. मात्र या संपूर्ण कामामध्ये निकृष्टपणा असल्याचे ग्रामस्थांच्या निदर्शनास आले असून या कामामध्ये बांधकाम करून त्यावर प्लास्टरचा थर न चढवताच लागलीच कलरचा हात मारून बिल उचलण्याच्या तयारीत असल्याचे ग्रामस्थांच्या लक्षात येताच ग्रामस्थांनी हा प्रकार लोकहिंदच्या लक्षात आणून दिला. सदरील प्रकारची शहानिशा व बातमीसाठी फोटो काढले असता ग्रामपंचायत खडबडून जागी होऊन दुसऱ्या दिवशी लगेच दहनभूमी बांधकामावर लाकडे लावून फरांची बांधून अगदी वेगाने जोरदारपणे प्लास्टरची तयारी सुरू केली जात आहे. सदरील संपूर्ण काम हे निकृष्ट दर्जाचे होत असून सिमेंटचा अत्यंत कमी वापर करून निकृष्ट दर्जाचे डस्ट वापरले आहे. बोरगाव राजे ग्रामपंचायत अंतर्गत करण्यात येणाऱ्या सर्वच कामे ही संपूर्णतः निकृष्ट दर्जाची केल्याच्या तक्रारी वाढत आहेत. जिल्हाधिकारी सचिन ओंबासे यांनी या प्रकरणाकडे लक्ष घालून संपूर्ण कामाची सखोल पद्धतीने चौकशी करून दोषींवर कारवाई करावी अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. प्रशांत गुंडाळे, धाराशिव.
बोरगाव ग्रामपंचायत दलित स्मशानभूमीचं काम सुरू आहे. त्या बाबतीत आपण ग्रामपंचायतचे सदस्य आहात, काय नेमकं आपली मागणी आहे?
मागणी आपलं निकृष्ट दर्जाचं काम व्हायलंय, हे मजबूतीचं काम हो.
हं.
हां.
आणि ह्या जो प्रकार आहे की आधी कलर दिला, त्याच्यावर पुन्हा आज प्लास्टर चालू आहे, तो काय नेमका प्रकार आहे?
हां. हम्म. हम्म. ते आता त्यांना माहीत आहे, त्यांनी कसं केलं, कलर दिला,
हं, हं, हं.
काम झालं म्हणून.
हां हां.
मग हे परत कसं काय चालू केलं काम?
हं, हं.
साहेबांना अडवलं म्हणे इंजिनियर साहेबांनी, प्लास्टर करावं लागतंय.
हं, हं. हं, हं, हं.
हां, असं झालेलं आहे.
हं.
हां.
बरं.
आता ही जी आहे ही पूर्ण प्लास्टर हो, ही पायरी आहे वगैरे सगळं चौकून प्लास्टर हो.
हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं.
हं?
असं मजबूत काम हो. हो का हे, हो का हे, हो का हातानंच निघाल हे राहतंय का?
प्रशासनाकडे काय मागणी करणार आहे तुम्ही ह्या कामाच्या बाबतीत?
प्रशासनाकडे मागणी काय आहे? ही मजबूती व्हावी, चौकून माल फेल खडी सिमेंट वाळू घालून मजबूती करावी, निघून ये असं हो मजबूत.
न्यूज, मी प्रशांत गुंडाळे. धाराशिव तालुक्यातील बोरगाव राजे या गावामध्ये ग्रामपंचायतीच्या अंतर्गत आठ लाख रुपयांचं दलित स्मशानभूमी बांधकाम अत्यंत निकृष्ट दर्जाचं होत आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतात की अत्यंत निकृष्ट अशा पद्धतीनं या पायऱ्या या सिमेंटामध्ये कसल्याही प्रकारचं सिमेंट वापरण्यात आलेलं नाही. अक्षरशः हा जो विटा आहेत या विटा अक्षरशः पायाने उकलत आहेत. त्यानंतर ही माहिती या ठिकाणी निकृष्ट काम होत आहे या बाबतीत आपणास माहिती मिळाली. माहिती मिळाल्यानंतर Lok Hind News या ठिकाणी पोहोचले. पोहोचल्यानंतर पहिल्या दिवशी या स्मशानभूमीकडे आलो असता या ठिकाणी या स्मशानभूमीला कलर वगैरे रंगकाम करून बिल काढण्याच्या तयारीत असलेली ही ग्रामपंचायत Lok Hind Newsने फोटो आणि व्हिडिओ व्हायरल केला असता लगेच या ठिकाणी दुसऱ्या दिवशी या रंगकाम केल्यानंतर त्याच्यावर प्लास्टर करण्याचं काम सुरू झालं. आणि हा जो प्रकार आहे आपण बघू शकताय की या अंदाजपत्रकामध्ये या स्मशानभूमीला पूर्णतः प्लास्टर करून रंग केला जातो, मात्र या ग्रामपंचायतीने अक्षरशः अलग उपक्रम राबवलेला आहे. या स्मशानभूमीला बिल उचलण्यासाठी रंगकाम करून बिल उचलण्याच्या तयारी केलेली आहे. परंतु गावातील काही सतर्क नागरिकांनी हा प्रकार उघडकीस आणला आणि त्यानंतर लागलीच ग्रामपंचायत आपण पाहू शकताय की पूर्णतः ह्या स्मशानभूमीला रंगाच्या नंतर पुन्हा प्लास्टर करून नंतर काम सुरू करण्यात आलेले आहे. तर प्रशासनाला विनंती आहे की या ठिकाणच्या कामाची निकृष्ट दर्जाचं काम होत आहे, या कामाची सखोल अशी चौकशी बसवावी आणि दोषींवर कठोर कारवाई करावी ही मागणी आता होत आहे. मी प्रशांत गुंडाळे, Lok Hind Newsसाठी धाराशिव, उस्मानाबाद.